नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्या सर्वांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करण्याकरता आज आपल्यासमोर आलेलो आहे. भाजपच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावे आणि ही महानगरपालिका आपल्याला भाजपच्या ताब्यामध्ये देऊन शहराचा सर्वांगीण विकास करण्याकरता आपला आशीर्वाद, आपलं मतदान स्वरूपी आशीर्वाद भाजपच्या सर्व उमेदवारांना मिळावा अशी आग्रहाची विनंती करण्याकरता मी आपल्यासमोर आलेलो आहे. नांदेड शहर हे केवळ आपल्या वास्तव्याचं शहर एवढ्यापुरती मर्यादित नाही. आपल्या सर्वांच्या आठवणी, आपल्या सर्वांचे पूर्वज, आपल्या सर्वांचं वास्तव्य, आपल्या सर्वांच्या जुन्या आठवणी अशी निगडीत आहे. नांदेड आगामी काळातलं सुंदर नांदेड हे आपलं दिव्य स्वप्न आहे. पायाभूत सुविधा, उत्तम सोयी, वेल कनेक्टिव्हिटी, बेरोजगारांना रोजगार आणि त्यातून नांदेड शहराची वाढसुद्धा अतिशय सुनियोजित पद्धतीने, अतिशय प्लॅनिंगनी आगामी काळामध्ये झाली तर नांदेड शहर हे बकाल होणार नाही, तर सुंदर शहर, स्वच्छ शहर आणि आपल्याला आवडणारं महाराष्ट्रात एक चांगलं शहर म्हणून नांदेडचं नावलौकिक यापुढे मागे राहिलेलं आणि यापुढे सुद्धा आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आपल्या स्वप्नातलं नांदेड, आपल्या पुढच्या पिढीसाठी नांदेड शहराची एकंदरीत सर्वांगीण विकास हे आपल्या सर्वांच्या मनातील नांदेड जे आहे ते आपल्याला प्रत्यक्षात साकार करायचं आहे. आणि म्हणून आमचा जाहीरनामा जर आपण पाहिलं तर आगामी स्वप्नांची पूर्तता करण्याकरता काय काय करण्याची आवश्यकता आहे याचा लेखाजोखा हा थोडक्यामध्ये आपल्यासमोर आम्ही ठेवलेला आहे. तसंच मागील काळामध्ये मी जी कामं जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी या नात्याने मी जी कामं केली ती सुद्धा आपल्यासमोर आहे आणि त्याच्यापेक्षा वेगवान पद्धतीने आपल्याला समोर जायचं आहे. त्यामुळे मतदार बंधू आणि भगिनींनो, हे केवळ स्वप्नच नाही तर प्रत्यक्षात साकार करण्याकरता बहुमताची आवश्यकता आहे. कृपया मताचं विभाजन टाळा. आमची इच्छा एवढीच आहे, लोकशाही मार्गाने मतदान झालं पाहिजे. आपल्याकडे जास्तीत जास्त बहुमताचा आकडा गाठून त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्या स्पष्ट बहुमत या महानगरपालिकेत मिळालं पाहिजे. म्हणजे विकासाला कुठलाही स्पीड ब्रेकर राहणार नाही आणि विकास गतीने होईल. तुम्ही सांगितलं त्यांच्या त्या पद्धतीने आम्ही काम करायला कटिबद्ध आहोत. ही कटिबद्धता केवळ साध्य करण्याकरता आम्ही एकटेच नाही, तर आमच्यावर देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मोठा आशीर्वाद आहे. आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्यांनी आमच्या लाडक्या बहिणींसाठी भरपूर जी काय आश्वासनं दिली ती प्रत्यक्षात साकार होत आहेत. लोकांनी वावड्या उठवल्या होत्या, निवडणुकीपुरती हे सर्व केलं आहे, पण तसं नाही. आजही आमच्या लाडक्या बहिणी, अर्थात ज्या महिलांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांना विनाविलंब प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य मिळत आहे. तरुणांसाठी रोजगार देण्यासंदर्भामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय होत आहेत. नांदेडमध्ये आपण नवीन MIDCचा विस्तार करून त्या ठिकाणी अधिक मोठे उद्योग आणून बेरोजगारांचा प्रश्न आपल्याला सोडवायचा, नांदेडमध्ये रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. नांदेडची विमानसेवा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. नांदेडमध्ये आपण पाहतोय की हा नॅशनल हायवे, स्टेट हायवे कनेक्ट झालेला आहे. रेल्वे सेवा आपली वंदे भारतपासून अनेक नवीन कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी सुरू झाली आहे. त्यामुळे पायाभूत सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. कॅन्सर हॉस्पिटलची या ठिकाणी उभारणी आता लवकर सुरू होत आहे. सिव्हिल हॉस्पिटलला 500 बेड सिव्हिल हॉस्पिटल नांदेड नव्याने पुनश्च बांधण्यात येत आहेत. नांदेडच्या शहरातील अनेक महत्त्वाच्या सुविधा आपल्याला याच्यापुढे आणायचं आहे. ट्रॅफिकची समस्या सोडवायची आहे. नागरीकरण आणि लोकांचे जे खरे प्रश्न आहेत इनाम जमिनीचे, ते सुद्धा बावनकुळेचे आपले मंत्री आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी प्रश्न मार्गी लावलेला आहे. आणि इनाम जमीनसुद्धा लोकांच्या नावावर करून देण्यासंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. जी लोक शासकीय जमिनीवर वास्तव्यास आहेत ती सुद्धा जमिनी त्यांच्या नावावर करून देऊन त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा फायदा कसा देता येईल हाही निर्णय शासनाने घेतला, जेणेकरून पुढच्या काळामध्ये शासकीय जमिनी त्यांच्या ज्यांच्या ताब्यात आहेत त्याच्या जमिनी त्यांच्या नावावर करून देण्यासंदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याची सरकारची मानसिकता आणि त्याचा निर्णयसुद्धा झालेला आहे. त्यामुळे झपाट्याने शहर पुढे चालत गेलं पाहिजे. इतर शहराच्या तुलनेमध्ये आपण सुद्धा त्या गतीने पुढे जायची गरज आहे. आणि गतीने जायचं असेल तर गतिरोधक, विकासाचे अडथळे ज्याला म्हणू आपण, ते आपल्या आड झाले तर कामाला गती मिळणार नाही, कटकट जास्त निर्माण होतील. आणि त्यातून हे शहर जे आपण पाहतोय की हिंसक वळण घेण्याचा प्रयत्न जो विरोधकांकडून होत आहे, आपण पाहतोय अनेक ठिकाणी जे घडतंय आज, कोणाचे डोके फोड, कोणाची बोटं तोड, अशा प्रकारच्या घटना नांदेडमध्ये जे काही व्हायलन्स होत आहे, जी काही गुंडागर्दी होते आहे, याला आळा घालण्याची गरज आहे. कायदा सुव्यवस्था नीट करण्यासाठी फार जिद्दीने आणि हिमतीने आपल्याला काम करावं लागतील. हे त्यातला अंश जरी काही असला तरीसुद्धा आपला मेन फोकस जो आहे तो विकासावर आहे. विकासावर भर राहणार आहे, तुमच्या प्रगतीवर भर राहणार आहे. जाहीरनाम्यामधील प्रत्येक आश्वासनाची पूर्तता करण्याची आमची प्राथमिकता राहणार आहे. आणि म्हणून माझी विनंती एवढीच आहे, अधिक लांब न बोलता माझी विनंती एवढीच आहे, येणाऱ्या 15 तारखेला आपले चारीचे चार उमेदवार प्रत्येक प्रभागातले आणि शेवटच्या प्रभाग क्रमांक 20 मधले 5 उमेदवार असे म्हणून सर्व मिळून 66 उमेदवार आम्ही या महानगरपालिकेत भाजपमार्फत उभे केलेले आहेत. 66 उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे आणि ही महानगरपालिका बहुमताने भाजपच्या एकंदरीत विकासात्मक दृष्टिकोनातून आपला साध्य करण्याकरता भाजपचं बहुमत असावं अशा प्रकारची अपेक्षा माझी निश्चित आहे. धन्यवाद.